ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नागपूर येथील दोन व्यक्तींनी महालगाव इथे आठ एकर शेती दोन वर्षांपूर्वी घेतली होती आणि त्यांनी गावामधनं जाणारा पायवाट रस्ता बंद केला. त्यामुळे या मार्गानं शेतीमधील पाणी गावामध्ये आत येत नाही. त्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात अडचणीचा सामना करावा लागतोय. याबाबत ग्रामपंचायत महालगाव यांना तक्रार देण्यात आली आहे, मात्र त्याची कोणतीही दखल घेण्यात आली नाहीये, असे मंगेश कोकाटे यांनी म्हटलंय. नागपूर येथील रवींद्र ढोक, अशोक माकडे यांनी महालगाव इथे आठ एकर शेती गावालगत घेतली होती. त्यांनी शेतामधनं गावामध्ये येणारी जुनी पायवाट रस्ता माती टाकून बुजवलाय. त्यामुळे शेतामधील रासायनिक खतं टाकलेले पाणी हे गावामधनं एकसारखं वाहत आहे. त्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. हे पाणी रासायनिक खत टाकले असल्यानं त्याचा परिणाम नागरिकांच्या आरोग्यावरती होतोय. त्यामुळे काही जण आजारी पडले आहेत. याबाबत पालकमंत्री तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे तक्रार निवारण कार्यक्रमामध्ये अठ्ठावीस ऑगस्ट रोजी तक्रारीचे निवेदन देऊन तक्रार नोंदवण्यात आली आहे.
कोकाटे, मुक्काम महालगाव, तहसील भिवापूर येथील मी सामान्य नागरिक. मित्र, आमच्या गावामध्ये मागच्या वर्षीपासून नागपूरवाल्यांनी शेती घेतली. त्या शेतीचं पाणी पूर्वीपासून गावाच्या मागून जाय, पण त्या कास्तकारांनी संपूर्ण पाणी गावातून काढलेलं आहे. याच्यामुळे गावातील अ, लोकांच्या आरोग्यावर भरपूर मोठं संकट येत आहे. तर आम्ही मागच्या वर्षीपासून शासनासोबत पत्र व्यवहार केला, हां, पण अजूनपर्यंत शासनाने सुद्धा हे डोक्यावर घेतलेलं नाही. अ, काल अ, माननीय अ, महसूल मंत्री व नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री हे उमरेडला आले होते. त्यांनासुद्धा आम्ही निवेदन दिलं आहे. तरी लवकरात लवकर ह्या पाण्याची समस्या अ, वर अ, काहीतरी विचार विनिमय करून लवकरात लवकर हे पाण्याची समस्या सोडवावी अशी आपणास मी नम्र विनंती करतो. नाही तर एका हप्त्याच्या अगोदर हे अगर पाणी अगर इथंच अगर चालू राहिलं तर भिवापूर तालुक्यामध्ये अ, महालगावातील नागरिकांच्या माध्यमातून जन आंदोलन करण्यात येईल अशी मी विनंती करतो.
राजेंद्र जांभुळे, सी चोवीस तास, नागपूर.